चिठ्ठी पोचवली कन्हैयापर्यंत, तेव्हा कन्हैयाला पार आई साहेबांना म्हणजे रुक्मिणी आई साहेबांना कन्हैया पती म्हणून भेटले. म्हणजे मध्यस्थी कोणीतरी असल्याशिवाय लग्न संबंध जुळत नाही. तसं तुमचं आणि माझं नातं अँड मतलब तुमची सेवा करण्याची संधी मिळाली ती माझे डॉक्टर मामाश्री आणि आमचे सनी भैया यांचा खूप आग्रह होता आणि त्यांच्या आग्रहास्तव इथपर्यंत आलो. आणि सनी भैया तुम्ही मन मामाश्री त्यासले लाईशने चांगलं फसाट दिले आटे ना वातावरण देखील तुम्ही मला निम्मी बी देल नाही शेतस. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
गायनासाठी उभे असणारे आमचे माझे सर्व म्हणजे गायनाचार्यांमध्ये माझे फेवरेट गायनाचार्य म्हणजे आमचे किरण माऊली. हां, आता तुम्ही लगेच दादासाहेब असा कथा कथा न कच्चाचे चेन द्या, मी फेवरेट गायनाचार्य सांगेले फक्त. आमचे किरण माऊली आहेत, आमचे महाराष्ट्री आहेत, आमचे एकनाथ बाबू, हां आजंगचे मंडळी.
आजिंग सगळे
आजंगचे भजनी मंडळ.
अरे वा क्या बात आहे, तेच म्हणतो चेहरा वयक वयक ना लागला ना मग. हां, आपण एकच वार मग एक धावणी दिले ना, बरोबर आहे. सगळे भजनी मंडळ परिचयाचे एक वावर मग बघा त्याच नाव वावर मग झालो तुम्ही. हो, सगळे गुणवान मंडळी, मृदुंगाचार्य महाराज चांगले आहेत, वाजवणारे म्हणणारे महाराज सगळे चांगले आहेत, ऐकणारे श्रोते तुम्ही सुद्धा चांगले आहेत. खरं तर नाव प्रत्येकाचं घेणं शक्य होणार नाही. कसं आहे ना, मी जर नावे लेवाल गो बराच बाहेर गावतीन लोक येईल शेतस नावे लेवा लेवा मग बाकी नसणार लेवाय घ्यात बाकी नसणार राय घ्यात त्या बशी बशी सांगशील गाव रे यान करतोय इथला दूर तरी नाही होत तरी आपली विसरी जासाव. आणि समजा बटाच ना विचार करीन जर नावे लेवाल गो ते दोन तास असाच तरी जात नावे वाचा मा मग तुमले सकाळी विचारतील ते तुम्ही सांगशात आमले संबंध नाही कीर्तनकार येलो होता का बाट येलो होता नावेच वाची राहता भाऊ. मनीषीन आलेले आलेले सगळे श्रोत्यांच्या पायाला स्पर्श करतो, जे माझ्यापेक्षा ज्ञानामानाने मोठे असतील त्यांच्या पायाला स्पर्श करतो आणि चिंतनाकडे वळतो. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अभंग आहे तुकोबारायांचा. कोण तुकोबाराय? ज्यांची पासष्ट लाखाची जहागीर लोकांना दान करावी ती तुकोबाराय. आणि ती तुकोबाराय या अभंगातून सांगताय, भैया अशा देवाला शरण जायचंय की त्या भगवंतानं भक्तासाठी किती खालच्या लेव्हलचं काम करायला अजिबात लाजलं नाही पाहिजे, अशा देवाला शरण जायला तुकोबाराय सांगतात. खरं तर आज गणरायांचं आगमन मतलब आज चौथा पाचवा दिवस आहे ना, कितवा दिवस आहे आज? पाचवा दिवस आहे. आज पाचवा दिवस आहे, गणरायांचा मुक्काम आहे, पाचवा दिवस झालेला आहे. अजून पुढे आपले पाच दिवस आणि सहाव्या दिवशी जातील म्हणजे अकराव्या दिवशी जे गणपती बाप्पा बसले आहेत ना ते त्यांचा जन्म कसा झालाय कोणाला सांगता येईल का? सर्वांना सांगता येईल, पण तू दीडशे नाही तूच सांग बा असं म्हणतील लोक बशी बशी. ज्या गणरायांना आपण ज्यांचा आगमन झालेलं आहे आज पाच दिवसापासून बसलेले आहेत, त्यांचा जन्म कसा झालाय?
बरेच लोकांची मानसिकता म्हणजे बरेच म्हणण्यापेक्षा नव्वद टक्के लोकांना हेच माहिती आहे, पार्वती मातेनं अंगाचा मळ काढला आणि त्या मळनं गणरायाला घडवलं. बरोबर आहे ना माया? असंच आहे ना? मी थोडं बी चुकाव नाही, बरोबर सांग राहिलो ना तुम? नाही बरोबर आहे ना? पार्वती माताना अंगणा मय काढीस गणपती बनावा, बरोबर आहे ना? म्हणजे पार्वती माता अशी दादावरी सांगतोय नाही का? कितला येडापणा अशी आहो. पार्वती मातेचा अंगाचा मळ काढून देव घडवला जातो काय? बाकीच्या लोकांना आपण आहे ना चान्स देतो बोलायला. आदिशक्तीचा अवतार आहे. आपण साधारण लोक जर कधी कोण तोंड केले ना ना असं पीठ मळता मळता जरी हात भरेल दखली ना तरी पोया खातत नाही आपण, बरोबर आहे ना? इथलं चत्रा इथं काढतस. ती आदिशक्तीचा अवतार आहे, तिच्या अंगावर एवढा मळ राहू देईन का हो? आदिशक्ती होती ती एवढा मळ राहू देत नव्हती, पण आहे ना पहिले साबण वगैरे नव्हते म्हणून अंग धुण्यासाठी ना उंट ते काय लावायचे नाही का? हा, आता काय म्हणतास आपण त्याले? हा, उठणंच म्हणतास ना? हा, ते अंगाला लेप लावायची आणि ते लेप काढल्याच्या नंतर बसू बसू गणपती बाप्पांना घडवलं. अंगणा महिने होता बरं तो. ओ बहिणीच तुम्हाला बोलतो उदीने बहिणी तुमले पटत आहे चालते ती तुम्ही. पार्वती मातेनं ते उंटण लावलेलं होतं ते काढून त्याचं गणराया घडवले आणि त्याच्यामध्ये सजीवंत मंत्र जपून गणराया एक बालरूपात अवतीर्ण झालेल्या. आणि शंकर भगवंत येत होते, शंकर भगवंताला विरोध केला आणि शंकर भगवंतांना ते मान छाटली वगैरे वगैरे. तुम्हाला कथाभाग माहिती आहे, पण तुम्हाला सांगतो ही कथा जरी असली तरी सुद्धा दुसऱ्या कथेमध्ये गणराया म्हणजे कृष्ण भगवंताचाच अवतार आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अगर गणराया कन्हैया का रूप है तो भैया आज का दिन भी बहुत खास है. आजचा दिवस पण विशेष आहे. गणपती बाप्पाचं येऊन आज पाच दिवस पूर्ण होतात, पण आजचा दिवस माझ्यासाठी पण आणि तुमच्यासाठी पण खास आहे. तो म्हणजे कोणचा? आज आहे राधाष्टमी. आजच्या दिवशी राधेचा जन्म झाला होता. राधेचा जन्म झाला दुपारी बारा वाजेला. बघा, कृष्ण भगवंताचा जन्म झाला रात्री बाराला आणि राधेचा जन्म होतोय दुपारी बाराला. त्याचं काय कारण आहे? राधेनं कन्हैयाला सांगितलं, कन्हैया अरे तू बाराला जन्माला येतो तेव्हा तुझे काही भक्त उपवास सोडतात, म्हणजे बारा वाजेपर्यंत वाट बघावी लागते, भक्तांना उपवास तापवास करावा लागतो. मला तसलं काही करायचं नाहीये, मग मी दिवसा जन्माला येईल बाराला, जास्त वेळ उपवास करायची गरज नाही, दुपारीच उपवास सोडा. कारण काय माहिती का, जेव्हा कृष्ण भगवंत जन्माला आले ना तेव्हा गोकुळामध्ये चर्चा होती की नंदबाबांना मुलगा झाला, अशी नव्हती चर्चा. मग काय होती? नंद घर आनंद भयो जय कन्हैया, नंद के घर आनंद जन्म लिया, अशी चर्चा होती. पण जेव्हा राधेचा जन्म झाला तर नुसतं भक्ती नाही तर प्रेमानं जन्म घेतला होता. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
भगवंत जन्माला येतो म्हणून आनंद जन्माला आला, पण राधा राणी जन्माला येते तर प्रेमच जन्माला येतं, कारण माझ्या राधेकडे पूर्ण प्रेमच आहे महाराज. हा, राधा म्हणलं म्हणजे समोर डोळ्याच्या पुढे प्रेमच येतं, पण त्या प्रेमाची व्याख्या आपण काही लोकांनी चेंज केली. हा, आपणही आपणही प्रेम करतो आणि सांगतो आमनं का नाही राधा कृष्णासारखं प्रेम आहे, राखेल टाकी चिलगायले आणि बटा आपटी का तीन लगीन होय ना का मग आव सांगत पाखरा आजाद केले तुला. अरे तिनं पहिलं ठरेल होतं रे आप्पा, अरे तिल खर्चाला टाया होता नाही त्या तुला पागले तरी टेल होतं रे तिने इथला पान सुरू ना संगी फिरी का ती आयुष्यभर. प्रेमाची व्याख्या बदलून टाकली आपण लोकांनी. खरं प्रेम कोणाला म्हणावं? आपल्याला दिसल्याच्या नंतर आपण लगेच प्रेमात पडतो, याला प्रेम नाही म्हणत, याला वासना म्हणतात महाराज. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आणि राधा जन्माला आल्याच्या नंतर राधेचं काय महत्व आहे थोडक्यात सांगतो. आज राधा अष्टमी म्हणून सांगावं वाटतंय मला. राधेचा जन्म का सांगावा वाटतो? राधा काय या, राधाचं जरी नाव घेतलं ना तरी भगवंताला आनंद होतो. तुम्ही म्हणसान कस काय? फॉर एक्झाम्पल, एका बाईकडे दुसरी बाई ताक मागायला गेली, ताक मागायला गेली, पण ती बाई नेमकं घर सारी राहते, तवय सारा न पडे घर असले. आता तर स्टाईल वगैरे बसाडा घे त्यामुळे काय नाही, बाकी ना पुरुषले ते याद बी पडी घ्या घर सारा ना रास असं रस्तावर अंगण माका शेण पडेल ना, मम्मी ते उचल ग बाई हो बहीण, तुन मम्मी ना बटा अंग भरेल राय हात भरेल आणि नक्कीच मा शेण राय त्या भाकरी काय आले तू आई उचल हो बहीण कधी कराय नाही ओ काकू. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
बाई घर सारत होती, पर तिचा दीड दोन वर्षाचा मुलगा होता. मुलगा पण तो गारा मातीमध्ये खेळत होता, पण नेमकं तो पोऱ्याला सर्दी झालेली, त्यांना नाक बी वाई राहील तर त्यांना काही शी बी वय जायला होती, डोंगण बी भरेल, हात बी बटा गाराना भरेल. एक बहीण ताक मागालू नाही आणि ती सारणारी बाईल म्हणे ओ बहीण, म्हणे काय, म्हणे तुन घर ताक शे का म्हणे, ती हा म्हणीन का नाही म्हणेन, तिथला माय बहीण ना त्या पोऱ्यावर ध्यान चालणे की ती सारणारी म्हणे का भाऊ तुला लाज वाटत का म्हणे, काय पोऱ्या गंदा आहे माय म्हणे बटा नाक माशे बोड बटा डुंगण भरेल जे म्हणे त्यांना, म्हणे आत्या कसान करता येलो त्यात, म्हणे ताक मागाले ताक नाही घर जा म्हणे.
घर काढ दिन दुसरी बाई उनी पोरी काय आत्या ताक शेव होईन हाव पोऱ्यांकडे ध्यान गई पोऱ्याला पटकन उचलेली ना पोऱ्यांना नाक पुशी टाक पाणी काय दोय टाक डोंगन दोय टाकन मग ती सारणारीन बाईल सांगितलं पोऱ्यान मायले का हो म्हणे तुला लाज वाटस का लोके डोकं पोडी पोडी मागतात देव देत नाही म्हणे तुले सोनानी मूस देले का हो म्हणे आई पोऱ्याला तुले अंगतोन धोता येत नाही तुला लाज वाटायला पाहिजे बिगर लाज नेले इथलं बोलली ना दल्लीनी मग ती बाई विचारस आत्या कसान करता यायला जात काय नाही बहीण म्हणे लोटाभर मालकान ताक लागावं म्हणे आत्या लोटाभर कसाले बोगणी भरेल की बोगणीत लय जा म्हणे. कशाचा परिणाम आहे? बाई स्वतःचा अपमान सहन करू शकते पण लेकराचा नाही. आणि लेकराची जर स्तुती केली तर माय त्या बाईसाठी किंवा त्या माणसासाठी काही करायला तयार असते, बरोबर आहे ना? लेकराची स्तुती जशी मायला आवडते तशी देवाला त्याच्या भक्ताची स्तुती आवडते, म्हणून देवाच्या नावापेक्षा राधेच्या नावाला किंमत आहे. विठ्ठल
विठाला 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 विठाला.
राधा नाम की क्या ताकद है पता है आपको? राधा नावाची काय ताकद आहे ऐकायचं का? हे राधे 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 वो बिन पिए नशा हो जाता है जो राधे राधे गाता है, बिन पिए नशा हो जाता है जो राधे राधे गाता है.
बिन पिए नशा हो जाता है वो जाने वो क्या जाने, बिन पिए नशा हो जाता है जाने वो क्या जाने.
मैं मेरा बरसाना रंगीला है,
काना रंगीला
वहाँ राधा नाम की लीला है.
वह राधा नाम की लीला.
भगवान भी भगवान भी भगवान भी चरण दबाता है जो राधे राधे गाता है, भगवान भी चरण दबाता है जो राधे राधे गाता है.
भगवान चरण भी जाता है जो राधे राधे गाते हैं, भगवान चरण भी दबाते हैं राधे राधे गाते हैं.
राधा नामाची ताकद अशी आहे ना, दुसरा कोणताही नशा करण्यापेक्षा नामाचा नशा कधी कामी येतो. हे हरी जाम पर जाम पीने से क्या फायदा, शाम पियोगे सुबह उतर जाएगी. हरि नाम का एक प्याला पीले बंदे तेरी जिंदगी सवर जाएगी. जर प्याला घ्यायचा जा, नशा करायची जा, तर नामाची करा, भगवंताच्या नामाची. कारण भगवंताच्या नामाची ताकद काय सांगू का? हे नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे
रे नारायणा.
नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा.
फोडी पाषाणाला पाना, फोडी पाषाणाला पाना, नाम तुझे.
नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा. नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा. नारायणा.
ही नामाची ताकद आहे, पण नाम घेत असताना कोणाचं घ्यायचं हे पण महत्वाचं आहे. आणि या अभंगातून तुकोबाराय तेच सांगतात, भैया भगवंताला शरण गेलं पाहिजे, पण कोणत्या देवाला शरण गेलं पाहिजे याला पर किंमत आहे. कोणीतरी राजकारणी व्यक्ती आहे, मला राजकारण माना रबी समजत नाही, पण मला बोला नाही विषय होऊ नका सांगणं पड रहा ना तुमले. एक्स वाय झेड कोणी राजकारणी व्यक्ती आहे त्याच्या मागं फिरू नका असं मी म्हणणार नाही. तुम्ही राजकारणी लोकांच्या सोबत नक्की फिरा, पण त्या माणसाला, त्या राजकारणी माणूस संगे फिरा, पण त्या माणूसले तुमना पडेल बी तड दिकाल पाहिजे, नाही ते तुमना घरे पडेल राहतन बंगलावाला ना घरकुर मंजूर कर देतो चिलकाय द्या त्याला तर कसाल फिरू आपण फिरणारा येडा शेत मग, बरोबर आहे ना. फिरू नका असं म्हणत नाही, पण अशा व्यक्तीच्या मागे फिरायचं की त्याला आपलं दुःख कळलं पाहिजे, तर फिरण्याला अर्थ आहे. तसंच तुकोबाराय सांगतात, भैया शरण जायचं ना, मग अशा देवाला शरण जा की तो भक्तासाठी किती खालच्या लेव्हलचं काम करायला तयार असेल, जसं तुमच्याकडचे आमदार आहे विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
मी ऐकलेलं आहे अजून आमचं आहे ना परवाच्या दिवशी लाईव्ह भेट झाली, पण ती पण खूप घाई घाई. परवा कीर्तन होतं मामाश्री, तुम्हाला माहिती आहे काय गाव होतं ते, हा सौंदाण्याला कीर्तन होतं आणि तिथं साहेब आलेले होते. फक्त एक दोन मिनिटाचा सत्कार वगैरे केला आणि साहेब चालले गेले. पण मी असं ऐकलेलं, राजकारणाशी माझा काहीच संबंध नाही, पण साहेबांचा जर विषय आला ना तर कोणताही व्यक्ती जाऊन भेटू शकतो, साधारण व्यक्ती पण तिथं जाऊन भेटू शकतो, ही साहेबांची खासियत आहे. नाही ते ज्या लोके मोठला वय घेत ना त्यासले भेटान करता लवकर टाया बसत नाही, पण कोण आज वशेला लागत नाही काहीच नाही म्हणे साहेब संगे डायरेक्ट आपले जर गरज म्हणजे काही काम राही ना तर आपण डायरेक्ट भेटू शकतोस. हो. आणि अशा देवाला अशा देवाला शरण जायला तुकोबाराय सांगतात. पर साधकांनी तुकोबारायांना प्रश्न केला, तुकोबाराय अशा देवाला शरण जायचं की तो भगवंत आपल्यासाठी किती खालच्या लेवलचं काम करायला तयार असेल, अशा देवाला आम्ही शरण जातो, पण असा देव कोणचा आहे की तो भक्तासाठी किती खालच्या लेवलचं काम करायला तयार असेल, असा कोणता देव आहे मग आम्हाला कळेल का? तर तुकोबारायांनी प्रमाण सांगितले, लक्षपूर्वक ऐका.
माझा बोलण्यातून काही काही शब्द तुम्हाला असं जर वाटला हो, आपल्याच बोलना भो. कीर्तनकार म्हणजे रेडीमेड कपडा आणि दुकान रास. एकनासाठी कपडा शिवावत नाही, ज्यांना मापना बसना त्यान घाले निघ जाऊन रे काकाऊ, अरे बरेल गरमा दाती नका घाल जात रे भाऊन. कारण मला तुमचा इतिहास काहीच माहित नाही, मी फक्त सांगतोय. आता ज्याला बसलं शर्ट त्यांना घालून घ्यायचं, आपली जोडी डोकाला आले ना नाही. भगवंत भक्ताच्यासाठी खालच्या लेव्हलचं काम करतो. कोणचे भक्त? सुरुवातीलाच सांगेल तुम्हाला, ज्या भक्ताची माझ्या भगवंतानं जात बघितली नाही आणि पात बघितली नाही, फक्त बघितलं ते अंतकरणातला भाव, आणि तो भक्त होता महार समाजाचा, महार समाजाचा चोखा मेळा. चोखा मेळा भगवंताची सेवा करत होता. एवढी सेवा एवढी सेवा की माझ्या भगवंताला दया यावी आणि चोखोबाच्या सोबत गुरं ढोरं ओढावी, इतक्या खालच्या लेव्हलची काम माझा भगवंत करतोय. एका ठिकाणी तर असं आलं की भगवंतानं परीक्षा घेतली असं समजायलाही हरकत नाही. चोखोबाच्या पत्नीला दिवस आहे. चोखोबारायांच्या बायकोचं नाव काय, पत्नीचं नाव काय या? हा, चोखोबाच्या पत्नीचं नाव काय या सांगता येईल का? नाही ना? नाही. कमीत कमी संत संतांच्या बायका सांग पत्न्या सांगता आल्या पाहिजे. चोखोबान बायको नाव का तो बहिणीचं कोण जान भो. आणि आमले माहिती राहतं तुला आटे कसाला धडकावतो भाऊ, ते बी खरं आहे. मग चोखोबाच्या पत्नीचं नाव होतं सोयराबाई. चोखोबांना आता वारीला जायचं, चोखोबाला वारीला जायचं. चोखोबाने पत्नीला सांगितलं, म्हणले ऐक ना अगं मला वारीला जावं लागतंय ग, वारीला जायची इच्छा. पत्नीनं सांगितलं तुम्ही वारीला जाताय ना नक्की जा, पण ऐका ना, रस्त्यावर तुमच्या बहिणीचं गाव लागतं, तुमच्या बहिणीला तेवढा निरोप द्या, तुमच्या बहिणीला माझ्याकडे पाठवा, माझे दिवस भरते येतो, बाळंतपणाची वेळ जवळ, तुमच्या बहिणीला तरी माझ्याकडे पाठवा. चोखोबा म्हणतो हरकत नाही, सांगतो म्हणला. आता चोखोबा निघाले, चोखोबाला जाऊ दे ना बरं का बहिणी सोन वारीले, बायकोनी नवराला वारीला जाऊ दे ना बुवा असं म्हणणं आहे म्हणा. दिवसभर तावतात तरी बी नवरा सांगा जावा म्हणे तुम्ही बहिणीला दाड दिजात म्हणे. अशी परिस्थिती आपली जर राहते ते ताई घर अचिल का देव काय दला नाही का पुल्ला वरील चिलक जात वारील जावा ना जाऊ देव कीर्तन लेखा जाय ना एखादा माणूस एखादी बाई ऐ घर चिल का त्या बकलीला कुत्रा तोड टाकतील ना. तेवढं बरं आहे वाडे मालेगाव मध्ये एक बी बाई येईल नाही जे, कारण मी पटत होता ना सांगत आणि ना काहीच सांगाव नाही मी.
चोखोबाच्या पत्नीनं स्वतः सांगितलं, स्वामी जाताय ना वारीला जा, पण रस्त्यावर तुमच्या बहिणीचं गाव लागतं ना, तुमच्या बहिणीला माझ्याकडे पाठवा म्हणला. आता चोखोबाराय निघाले, बहिणीला सांगणं विसरले, नामचिंतनात एवढे मग्न झाले, भजनात एवढे वेडे झाले, बायकोला दिवस आहेत आणि बाळंतपणाची वेळ जवळ हे सुद्धा विसरले महाराज. एवढी वेडी भक्ती होती. आता अंतकरणापासून देवाची भक्ती करत करत पंढरपुराचा मार्ग धरला. माझ्या विटेवरच्या मालकाला वाटलं याच्या बायकोचे दिवस भरते तरी हा बहिणीला सांगणं विसरला म्हणजे काय विशेष प्रेम आहे माझ्यावर. महाराज जगाच्या मालकाला वाटलं जर भक्ताची भक्ती खरी असेल तर तिथं मी का ना गेलो पाहिजे. तर माझ्या मालकानं, पंढरीच्या मालकानं, पंढरपुराच्या मालकानं विटेवर न उडी मारली आणि चोखामेळ्याच्या गावाच्या शिवजवळ आला. अजून गाव माझा येईल
नाही.
गावाच्या शिवजवळ आला भगवंत. आणि भगवंत आल्याच्या नंतर मनात प्रश्न, मी जर का असाच्या असाच गेलो तर मला चोखोबाची पत्नी काहीच करू देणार नाही, मला चोखोबाची बहीण बनूनच जावं लागेल. मग आता चोखोबाची बहीण जर बनायचं असेल तर स्त्री रूपात जायचंय, आणि स्त्री रूपात जर जायचं असेल तर मला नऊवार साडी परिधान करावी लागेल. माझ्या जगाच्या मालकानं नऊवारी साडी नेसली मायावर. जगाच्या मालकानं नऊवार साडी नेसली आणि डोक्यावर पदर घेतला. कोणी गोष्ट कराय ना मी, कोणी गोष्ट सांग ना बहिणीस? देव देव म्हणतं, देव ब्रह्मांडना धनी, अहो जगना मालक, त्याले सुद्धा वाटणं बाईना अवतार मा जाय राहनो, बाई सारखं राहणं पडी, मला डोक्यावर पदर लेनास पडी भो, कारण मी बाईना अवतार मा जाय राहनो बा असं. हा हा रे भो, समजणं रे भो. मी म्हणतो मन मटेरियल का वाय बार जाई भो, मला असं वाटलं मी का कडक वर फेकीन मोक्या होई भो म्हणतो. जगाच्या मालकाला वाटत होतं जर मला स्त्री रूपात जायचंय तर मला डोक्यावर पदर घ्यावा लागेल, कारण आपल्या हिंदू धर्माची संस्कृती आहे डोक्यावर पदर, आलेल्या अतिथींचा आदर, सासू सासऱ्यांची कदर आणि पतीच्या सेवेला हजर, तिलाच म्हणावं इंडियन मदर. माया हो, तुम्ही काय माझ्या दुश्मन नाही आहे, तुम्ही माझ्या माया माझ्या बहिणी आहात, पण तुम्ही माझ्या धर्माच्या आहात म्हणून मला तुम्हाला काही गोष्टी सांगाव्या वाटतात. हा, कारण आमच्या संतांची शिकवण आहे, बुडत हे जन न देखवे डोळा, येतो कडवळा म्हणून या.
कळवळा म्हणून या.
तुम्ही माझ्या धर्माच्या आहात म्हणून मी तुम्हाला बोलतोय. आणि खरं सांगू का, घर म्हणा काही चूक राहिली ना, घर मनाशनीच दाबी हो, बाहेर नाही तिने आपले शिकाड देणे, इथला काय शहाणपणा करू देऊ नाही कोणले, बरोबर आहे की? मी घर नाही, मी काना देश ना पोऱ्या म्हणे ना अक्का त्यांनी सांगते बहिणी सोन डोकावर पदर सल लिहिलेत जा तुम्ही.
काय माहितीये का, डोकावर जर पदर राहिना ना, तुमना डोकावर ना पदर, या असे बसल टोपीवाला बाबा आहेत ना, याशनी जर देखील ना ना तुमनं काहीच माहिती नाही राहिना, पण तुम्ही जर या बाबाशले देखील डोकावर पदर लिना ना, डोकावर ना पदर देखील या बाबा आहे ना, तुमना बापनी करोड रुपयांनी इज्जत वाढाई जातस. तुमनी गरमान्यासान साडी कितला आणि राज बहिणी सोन गरमान्यासान साडी उजी वैगे चारशे पाचशे सहाशे रुपयांनी हिशोब बसायला पाहिजे, म्हणजे सहाशे रुपयांनी साडी, सहाशे रुपयाची सहाशे रुपयांनी सहावार साडी, सहावार साडी सहाशे रुपयांनी म्हणजे एक मीटर कितला पड राय ना, शंभर रुपयाले.
शंभर
पदर कितला मीटर ना आहे, एक मीटर ना.
एक मीटर.
तो एक मीटर ना पदर जर डोकावर राहिना ना, तर आपला बापनी करोड रुपयांनी इज्जत वाढावंच बहिणी सोन मनीषन डोकावर पदर लिहिलेचा बर का. पदर लिहेल मा इथलं वजन वाढस ना, काय फरक पडस? पदर लिहावा मग काही नुकसान होस का माया सोन तुम्हाला? चला बुवा पदर महाराज आम्ही पदर लेतोच, पण नेमका असं पेपरले बातमी वाची, पदर लेता लेता मालेगावना स्टँडवर सतरा बाया मरी ग्यात महाराज, असं काय ऐक मग बरं मराल बी आतीच होती मग मनीषीन लेवात नाही पदर, मग ठीक शेवा. असं देखील ऐकेल शे का कुठे? अजिबात वाईट नजरेनं बघायचं नाही, चुकीचा ठरवू नका. तुमचा भाऊ बोलतोय, तुमचा मुलगा बोलतोय असं समजून ऐकायचंय, कारण तुम्ही माझ्या धर्माचे हात म्हणून हक्काने बोलेल. राग येत असेल सगळ्या बहिणींच्या पाया पडतो बरं, बहिणी सोन डोकावर पदर टाकलेच जा, कारण डोकावर पदर आहे ना ही आपली खास करून भारत देशाची, विशेष करून महाराष्ट्रीय आणि खास करून काना देशाची संस्कृती. डोक्यावरचा पदर नाही पडला पाहिजे. आपला काना देशनी पोरगी राष्ट्रपती होई गी बिचारी माय. कोण पुरुष मंडळी कोणी सांगू नका, महिला माता राष्ट्रपती झाली आपल्या काना देशाची मुलगी. काय नाव? प्रतिभाताई पाटील. कोण वयनात राष्ट्रपती?